जनतेला ज्यांनी गृहीत धरलं, जनतेला फसवण्याचं काम जे करतायत त्या सर्व प्रस्थापितांना घरी बसवून या सर्वसामान्य घरातल्या पोरांना आपण निवडून द्यावं, एवढीच विनंती मी आपणाला करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
तर जरूर सलगर साहेब तुमचा धन्यवाद व्यक्त करतो. काही मान्यवर आहेत जे मात्र आजच्या कार्यक्रमासाठी आले. मी फक्त नावं घेतोय, प्लीज तुम्ही ऐकून घ्या. सदाशिव सदाशिव शेठ भानुसे, शंकर शेठ वळकुंडे, वसंत शेठ जानकर, बबन शेठ येडगे, रामहरी ओवे, दिलीप शेठ माने, दिनकर आबा वळकुंडे, धनाजी भोसले मुकादम, सुभाजी ढवळे मुकादम, त्याचबरोबर गंगाधरजी पडळकर. नावं ऐकली असेल. आता मी मंचकावरती आपल्या आदरणीय साहेबांना बोलवणार आहेत आणि त्यांच्याबरोबर तुम्हाला देखील यायचं आहे. तर मित्रांनो, पुन्हा एकदा टाळ्यांच्या कडकडाटामध्ये या कळंबोली शहरामध्ये आणि आपल्या व्यासपीठावरती आपल्या लाडक्या नेत्याचं इथे मात्र आपण स्वागत करूया, जो झटतोय, जो सातत्याने प्रयत्न करतोय समाजाला न्याय आणि हक्क देण्यासाठी. राष्ट्रीय समाज पक्ष, धोरण एकच, देशहिताय राष्ट्रहिताय सर्वसामान्यांच्या हितासाठी एकदा जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया महादेवजी जानकर साहेबांचं. बोला राष्ट्रीय समाज पक्षाचा. सर्वप्रथम जानकर साहेबांचा आपण स्वागत सन्मान पार पाडणार आहोत. महादेवजी जानकर साहेबांचा स्वागत सन्मान आपण पार पाडणार आहोत. मी दोन्ही उमेदवार आणि त्याचबरोबर बघा साहेबांचं मन किती मोठे आहे. साहेबांनी सांगितले की बस मी एक फोटो काढेन, मला स्वागत सन्मान नकोय. हरिभाऊ चोपडे साहेब, आपलं देखील आम्ही welcome करतो. यायचं आपण. मी दोन्ही उमेदवारांना, या दोन्ही उमेदवारांनी आपण पुढे यायचंय सर्वप्रथम. त्याचबरोबर अक्षयजी आपण देखील या. शुभेच्छा देत आहे साहेब. टाळ्या उंचावू द्या, टाळ्या उंचावू द्या, टाळ्या वाजल्या पाहिजे मित्रांनो. आरंभ तू अनंत तू, शून्य में अनंत तू. महादेवजी जानकर साहेब यांच्या शुभास्ते या मात्र सर्व उमेदवारांना सदिच्छा शुभेच्छा आणि विजयाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देत असताना मात्र आपण पाहतोय महादेवजी जानकर साहेब यांचं एक मूर्तिमंत उदाहरण व्यासपीठावरती आपण पाहू शकता. माने सरकार आपण देखील पुढे यायचं. जाधव साहेब, जाधव साहेब आपण पुढे यायचंय. आता सर्वांनी आपले मोबाईल सायलेंट करून ठेवायचे. जानकर साहेब आपल्याला संबोधित करणार आहेत, मार्गदर्शन करणार आहेत. सर्वांनी शांत स्तब्ध उभा राहायचंय, बसायचंय. आता जानकर साहेब आपल्याबरोबर थोडंसं बोलतं करणार आहेत.
छत्रपती शिवाजी राजे, महात्मा ज्योतिबा फुले, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजमाता महाराणी अहिल्याबाई होळकर आणि लोकनेते गोपीनाथ मुंडे, संत भगवान बाबा, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम या सर्व संतांना विभूतींना अभिवादन करून आज पनवेल महानगरपालिकेच्या द्वंद्वयुद्धाच्या सुरुवातीला मी राष्ट्रीय समाज पक्षाच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी आज आलेलो आहे. गेली सहा दिवस महाराष्ट्रातलं पुणे असेल, पिंपरी चिंचवड असेल, सांगली, सोलापूर, लातूर, नांदेड, परभणी, छत्रपती संभाजीराजे नगर, नाशिक, अकोला आणि चंद्रपूर, मीरा भाईंदर, वसई, नालासोपारा आणि मुंबईच्या सभा करत करत आज पनवेलला पोचलो. इथली सभा करून मला अजून रमाबाईच्या सभेला सात सहा सात वाजता पोचायचं आहे. बांधवांनो, मी आपल्याला विनंती करण्यासाठी आलेलो आहे. गेली दोन हजार चारला ह्याच ग्राउंडवर माझी सभा झाली होती. त्यावेळेस एक डॉक्टर मुलगी मी आमदारकीला उभा केली होती. तिला त्यावेळेस साडे नऊ हजार मतं पडली होती. परंतु आज मी जर दहा वीस वर्षांनी इथं आलोय तर त्या पक्षाची वाढ किती झाली आहे, कमी किती झाली हे सांगण्यासाठी मी पाच मिनिटं आपला वेळ घेणार आहे. बांधवांनो, दोन हजार तीनला हा पक्ष स्थापन केला. आज चार राज्यात त्या पक्षाला मान्यता आहे. त्याचं नाव राष्ट्रीय समाज पक्ष आहे. स्वतः पक्ष काढला जाधव साहेब, स्वतः चार आमदार निवडून आणले, त्यातले तीन मराठा आणि एक वंजारी निवडून आणला. पंच्याण्णव नगरसेवक, दीडशेच्या वर जिल्हा परिषद सदस्य निवडून आणण्याची भूमिका राष्ट्रीय समाज पक्षानं केली. आम्ही काँग्रेसवाले आम्हाला विचारत नव्हते, म्हणून लोकनेते गोपीनाथ मुंडेंनी मला सांगितलं, राजू शेट्टी, रामदास आठवले, विनायकजी मेटे आणि महादेव जानकर आम्ही अलायन्स केलं, कारण आमच्या मतामुळे भारतीय जनता पार्टी सत्तेत येत नव्हती. आम्हाला पाच ते सहा टक्के मतं पडायची आणि चार टक्क्यात ती काँग्रेस यायची. मुंडे साहेबांनी डोकं लढवलं, मला म्हटले आम्ही तुमच्याशी युती करायला तयार आहे. मी राजू शेट्टीला तयार केलं, आठवले साहेबाला तयार केलं. मेटे साहेबाचं आणि मुंडे साहेबाचं पहिलंच नातं चांगलं होतं. आम्ही सर्वांनी मिळून एक चार टक्के मतं या भारतीय जनता पार्टीला मदत करण्यासाठी केली.
त्यांनी आम्हाला वादा केल्यामुळं सत्तेत वाटा बी दिला. आमचं दु त्यांच्याबद्दल दुमत नाही किंवा राग देखील नाही. पण ज्या वेळेस छोटं बाळ मोठं होतं त्यावेळेस त्यांच्या डोळ्यात दिपाय लागतं. मग ते मला काय म्हणायचे, तुम्ही धनगराचं नेतं व्हावं. आता माझा आमदार तीन मराठ्याचंच आहेत, एक वंजाऱ्याचा आहे. आणि ते म्हणायचे तुम्ही जातीतच अडकाव. आणि ते म्हणले तुमचं घर मोडा आणि आमच्या घरात या, हे भाजपवाले म्हणले. मी म्हणलं आत्महत्या करीन पण पक्षाचं भांडवल गुंडून भाजपात मोडणार नाही, त्याचं नाव महादेव जानकर. म्हणून मी माझ्या पक्षातूनच आमदार झालो, मंत्री झालो आणि दुसऱ्यालाही मंत्री केलं. मला हे काय सांगायचं आहे तर ज्या लोकांनी मला सर्व समाजाच्या बांधवांनी कुठं दहा रुपये, पाचशे रुपये, शंभर रुपये देऊन मला मोठं केलेलं आहे, त्या चाळीस वर्षाच्या शपथीला आजही मी लायक आहे. लग्न केलं नाही, घरी गेलो नाही आणि स्वतःचा संसार उभा केला नाही. मी देशाचा, राज्याचा आणि पक्षाचा संसार उभा करण्यासाठी अहोरात्र झटलेलो आहे. आज तीस वर्षाने मी सांगण्यासाठी आलो. मला भाजपवाल्यात आताही मला केंद्रात मंत्री करत होते जाधव साहेब, पण मी सांगितलं जिस समाज का दल है वो समाज का बल है. आमचा पक्ष मोडून तुमची नवरदेवकी आम्हाला कामयाब होणार नाही. माझी झोपडी मला प्यारी आहे, तुमचा महल माझ्या कामाचा नाही. म्हणून स्वतःचा पक्ष उभा केला. म्हणून आमच्या दोन भगिनी शुभांगी जाधव आणि काजल माने आज स्वतःच्या हिमतीनं इथं उभा राहू शकतात. बाबा ह्या दोन्ही माझ्या बहिणी आहेत. ह्या जर निवडून दोघीच आल्या, मी म्हणणार नाही की महापौर होतील, पण भाजपवाले आणि सत्ताधारवाले काही चोऱ्या करतात ना, त्यांना कमीत कमी दरार विरायला तरी ह्या दोघी तिथं पाठवा. आज आमदार खासदार आम्ही होतो, आम्ही एखादा रस्ता करतो, पाणी देतो, महादेव जानकरच्या बापाच्या घरचं पैसे नसतात. We are the trustee of the people, not the owner of the people. हे प्रिन्सिपल असतं. जनतेचा आम्ही सेवक असतो, मालक नसतो. पण हे आमदार खासदार नगरसेवक आता आम्ही मालकच आहे, काच खाली देखील करायची नाही. म्हणून माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, पक्ष छोटा म्हणतील ते आपल्याला हसतील. तीस चाळीस वर्षापूर्वी आम्ही फिरायचो तेव्हा म्हणायचे यांचा नगरसेवक नाही पंतप्रधान होतोय महादेव जानकर. अरे एक दिवस महादेव जानकर राष्ट्रीय समाज पक्षाचा पंतप्रधान होऊन सुधागडच्या कॉलेजला सभेला येणार आहे, सत्ता कामा नाही. आम्ही दुसऱ्याचं चमचे म्हणून फिरत नाही. स्वतःचा विचार घेऊन छत्रपती शिवाजी राजाचा, महात्मा ज्योतिबा फुलेचा, बाबासाहेब आंबेडकराचा आणि शाहू राजाचा विचार घेऊन हा पता घेऊन आम्ही फिरतोय. आम्ही आमच्या विचाराशी प्रगल्भ आहे. म्हणून माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, ह्या दोन दोन भगिनी आहेत, त्यांचं चिन्ह एकीचं ॲटो रिक्षा आहे आणि एकीचा टॉर्च आहे, ह्याच्यावर तुम्ही मतदान करा. ह्या दोघे आल्यानंतर भिरभिऱ्या करून सोडतील. मी आज सांगू इच्छितो, ते रुपया खाणार नाहीत, पाच पैसे ते खाणार नाहीत.
आणि मी बी एका देशात मला राहुल गांधी बी ओळखतात, पवार साहेब बी ओळखतात, मोदी साहेब बी ओळखतात आणि सी एस टाटा बिर्ला अंबानी मलाही ओळखतात ना. तुमच्या दोघीच्या वार्डासाठी पैसा कमी पडून देणार नाही. माझं नाव महादेव जानकर आहे. भाजपच्या नगरसेवकापेक्षा जास्त दोन रुपये तुम्हाला द्यायचा प्रयत्न करेन. फक्त तुम्ही विश्वास ठेवायचा प्रयत्न करा बांधवा. आज ह्या पक्षाला दोन राज्यात मान्यता मिळाल्यानंतर बावीस माझे नगरसेवक गुजरातमध्ये निवडून आलेत राष्ट्रीय समाज महादेव जानकरचा फोटो लावून. कर्नाटकाच्या बेंगलोरमध्ये रासपाचा एक उमेदवार नगरसेवक निवडून आलाय कर्नाटकामध्ये. आसाममध्ये एक जिल्हा परिषद आलेली आहे आसाममध्ये राष्ट्रीय समाज पक्षाची. म्हणून माझ्या विश्वास ठेवण्याचा प्रयत्न करा, माझी विनंती आहे तुम्हाला. ह्या दोन महिला उभा केलेल्या आहेत आणि अतिशय चांगलं दोघीचे भाषण फार चांगलं वाटलं मला, अतिशय चांगलं तुम्ही बोलला. तुम्हाला या राज्याचं राज्यकर्ता बनायचं आहे. माझी विनंती आहे, आपण पोटाची खळगी भरण्यासाठी सांगली, सातारा, मराठवाड्याच्या भागातून आलेलो आहे. पण घरात तीन मुले असतील तर एका मुलीला कलेक्टर करा, एका मुलीला उद्योगपती करा आणि तिसऱ्या मुलीला राष्ट्रीय समाज पक्षाची मिनिस्टर करा. तुमचा स्वाभिमान वाढल्याशिवाय राहणार नाही. भाजप हे मोठे पक्ष आपल्या कामाचे नाहीत. भाजपमध्ये फक्त चालतं देवेंद्र फडणवीस आणि गडकरी साहेबाचं, बाकी कुणाचं चालत नाही, कुणाचंच चालत नाही. ह्या दोघांशिवाय कुणाला विचारलं जात नाही. शिवसेनेमध्ये आदित्य वहिनी आणि उद्धव साहेबाचं चालतं, राष्ट्रवादीमध्ये पवार साहेब आणि सुप्रियाचं चालतं आणि अजितदादामध्ये अजितदादा आणि त्यांच्या बायकोचं चालतं आणि पार्थ आणि जय पवारचं चालतं, बाकीच्याचं चालत नाही. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, माझा कोण वारसदार नाही. ह्या दोघी जर चांगल्या झाल्या तर माझ्यानंतर ह्या बी नेतृत्व दोघी करू शकतात या पक्षाचं. शुभांगी जाधव होईल किंवा आमची काजल माने होईल. मी हे सांगू इच्छितो, घराणेशाही नष्ट केली पाहिजे, घराणेशाहीला कीड लागली पाहिजे. बाप खासदार का पोरगा आमदार का पोरगा नगरसेवक, ह्यांच्या घरातच पाळणा हलतोया, दुसऱ्या घरात पाळणा हलत नाही. तुम्ही नुसतं जगायचं, संसार करायचं आणि मरायचं, ह्याच्यापेक्षा भूमिका तुमच्यात आदा काय नाही. पण बांधवांनो, मी आज माजी मंत्री आहे, मला विमान फुकट, रेल्वे फुकट, हॉस्पिटल फुकट, रेस्ट हाऊस फुकट, दवाखाना फुकट आणि परत पेन्शन मिळते मला. हे पैसे ठेवायचं कुठं? काय माणसाला लागतं? एक दोन पॅन्ट, दोन शर्ट, ह्याच्यापेक्षा काय लागतं? म्हणून बांधवांनो, आपण देखील राजकारण करायचे का? शुभांगी आणि काजल मानेचं मी अभिनंदन करीन. तुम्ही जे डेअरिंग केलेलं आहे तुमच्या दोघांच्याही नवऱ्यांचं, अक्षय जाधव आणि माने सरकार, तुमचं अभिनंदन करीन.
बांधवांनो, आमची आई बहीण ज्यावेळेस पुढे होईल तेव्हा देश प्रगतीवर जाईल. आज आम्ही कुठलं घड्याळ वापरतो? जपानचं मॉडेल. जपानची सत्ता कुणाच्या ताब्यात आहे? आईच्या आणि बहिणीच्या ताब्यात आहे. आमच्या आईला बहिणीला आम्ही किंमत देत नाही म्हणून आमचं वाटोळ झालं आहे. पण बांधवांनो, महिलेच्या हातात सत्ता गेली तर देश आणि राज्य चांगलं चालणार आहे हा मला विश्वास आहे. म्हणून जिजाऊ होती म्हणून शिवबा झाला, रमाई होती म्हणून बाबासाहेब घडला, हे विसरता कामा नये. आणि सावित्री होती म्हणून या आमच्या महिला भगिनीचं शिक्षण चालू झालं. हे आमचा आदर्श आहे बांधवांनो. सावित्रीबाई फुले असेल, जिजाऊ असेल, रमाई असेल, अहिल्या असेल, हे आमचा आदर्श आहे. म्हणून आम्ही किती दिवस क्लार्क म्हणून जगायचं, माताडी कामगार म्हणून जगायचं? मालक म्हणून जगलं पाहिजे, मालक बनलं पाहिजे, आम्हालाही मालक बनता आलं पाहिजे. म्हणून you become a industrialist, industrialist आम्ही बनलं पाहिजे. मी विमानानं फिरतो, हेलिकॉप्टरनं फिरतो, त्यावेळेस मी प्रवासात पाहतो आपली माणसं फार कमी असतात विमानाच्या प्रवासात. का तर तिथं आपल्याला ते संबंधच मिळालेलं नाही. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, तुम्हाला चांगल्या ठिकाणी राहता आलं पाहिजे, चांगल्या ठिकाणी वागता आलं पाहिजे. आपली मुलं वेल क्वालिफाईड. आता तुम्हाला वाटेल हे सरकार केंद्रातलं राज्यातलं असू द्या, तुम्हाला सर्व्हिस लावणार नाही, आणि उद्या आमचंही सरकार आलं तर तुमच्या मुलाबाळाला सर्व्हिस देऊ शकणार नाही बांधवांनो. का तर यांनी घटनाच मोडाय काढलेली आहे, सर्व ठिकाणी प्रायव्हेटेशन करायला सुरुवात केलेली आहे. ज्या इंजिनियरला दीड लाख पगार पाहिजे त्या इंजिनियरला सतरा हजार रुपयाला इंजिनियर मिळायला लागला. म्हणजे हे काय चाललंय? श्रीमंत श्रीमंत होत चाललाय, अदानीची प्रॉपर्टी जगात एक नंबर होत चालली आहे आणि गरिबी वाढत चाललेली आहे. आमच्या लाडल्या बहिणीच्या माध्यमातून तुम्हाला दीड हजार दिलं, चौदाशे रुपयेचा गॅस बावीसशे रुपयाला नेला, पेट्रोलचं दर वाढलं, डिझेलचं दर वाढलं, भाज्यांचं दर वाढलं, सर्व ठिकाणी तुमची वा महागाई केली. म्हणून हा देश दीडशावा सेक्टरमध्ये वर्ल्डमध्ये चाललाय आपला. प्रत्येकाच्या अंगावर कर्ज आहे आणि म्हणतात शायनिंग इंडिया, इंडिया बहुत अच्छा चल रहा है. हे सारं नाटक आहे. रस्ता का करतात? रस्त्यातून कमिशन खाया मिळतंय म्हणून हे शक्तीपीठ समृद्धी मार्ग उभा करतात. ह्या गोष्टीचा विचार करा आणि आपलं मत आपल्या योग्य ठिकाणी द्यायचा प्रयत्न करा. पाच वर्षातून एकदा इलेक्शन येतं आणि ते काय करतात, आपल्याला हजार पाचशे दोन हजार रुपये देतात, कुठतरी दारू आणि मटण देतात आणि पाच वर्ष आपल्यावर अन्याय अत्याचार हे मंडळी करतात. हेच नगरसेवक, आमदार, खासदार भेटाय गेला तर टाइम देत नाहीत. म्हणून आपल्या सामान्य घरच्या भगिनींनाच तुम्ही नगरसेवक करा, राजा बनवा, ही विनंती करण्यासाठी आपल्याला आलोय बांधवांनो. मला अपेक्षा आहे आजची सभा आणि चेहरा बघितल्यानंतर माने सरकार आणि जाधव साहेब तुमच्या दोघांच्याही बायका नगरसेवक झालेत असा मला विश्वास वाटतो.
माझी विनंती आहे तुम्हाला, अरे गुजरातमध्ये माझा विजय होतोय, कर्नाटकात विजय होतोय, परंतु इथं विजय होताना म्हणतात आपला पक्ष बारीक आहे. माझी तुम्हाला विनंती आहे, हात जोडून कळकळीची विनंती आहे, टीका टिप्पणी करण्यासाठी मी आलो नाही, कुणालाच मला टीका करायची नाही किंवा टिप्पणी सुद्धा करायची नाही. जिस समाज का दल है उस समाज का बल है. महादेव जानकरनं आमदार, खासदार, नगरसेवक बनण्याची फॅक्टरी उभा केली आहे आणि त्या फॅक्टरीचं नाव आहे राष्ट्रीय समाज पक्ष बांधवांनो. म्हणून आज महाराष्ट्रातल्या सर्वच्या सर्व महानगरपालिकेत कॅन्डिडेट एक असेल, दोन असेल, चार असाल, आम्ही लढवतोय. झेंडा बी आमचा आहे, दांडा बी आमचा आहे आणि चिन्ह बी आमचा आहे, म्हणून महाराष्ट्रात राष्ट्रीय समाज पक्ष चांगला चाललेला आहे. मुंबईमध्ये माझी काँग्रेसची आणि वंचितची आघाडी झाली. काँग्रेसवाल्यांनी सांगितलं साहेब आपण बसूया, मी म्हणलं बाळासाहेबाला बी घ्या, चांगली झाली तिथं. पिंपरी चिंचवडला माझी उद्धव साहेबाची आणि राजची युती झाली आहे विशेष म्हणजे. आता इथं माझं संबंध तसं शेकापवाल्याशी चांगलं होतं, पण काय भानगड झाली मला माहीत नाही. बाळाराम पाटील माझे चांगले मित्र होते, आतून ते आपल्या दोन्ही उमेदवाराला मदत करतील, काय काळजी करू नका. बाळाराम पाटील डेफिनेटली मदत करेल, शेकापच्या मताला देणार नाहीत तर इकडं आपल्याला मतदान करतील. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, सर्वांनी साक्षीने जावा आणि या दोन भगिनींना चांगल्या मतानं विजय करा. सोळा तारखेला आनंदाची सभा आपण विजयी सभा इथंच ठेवण्याचा प्रयत्न करू, एवढी रजा घेतो. आणि या दोघांना टॉर्च आणि आपला ॲटो रिक्षा यांना मतदान करताना अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि तद्वतच आपले काही पुरस्कृत उमेदवार केलेले आहेत, त्यांना देखील माझी विनंती आहे की त्यांनाही मतदान करावं. निलेश किशन आहेर प्रभाग क्रमांक तेरा क चे उमेदवार आहेत. ॲडव्होकेट संतोष यशवंत गाडे प्रभाग क्रमांक तेरा ड चे उमेदवार आहेत. पोपट काशीनाथ आवारी प्रभाग क्रमांक अकरा क चे उमेदवार आहेत. आणि अक्षय बाळू हाके कळंबोली हे पुरस्कृत उमेदवार आहेत. माझा आशीर्वाद ह्याही उमेदवारांना आहे. माझी त्यांना जे जे वार्डात असतील ह्या सर्व उमेदवारांना विजय करण्याची ताकद करा, एवढीच आपल्याला अपेक्षा करतो आणि आपली जाग येतो. जय हिंद, जय भारत. मला तर ठीक आहे.
वंदनीय साहेबांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. मोलातला मोल वेळ काढून त्यांनी मात्र आपल्या सर्वांसाठी.